नमस्कार मंडळी, तर आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज 2-3 दिवसांनी जास्त मी व्हिडिओ अपलोड करणार आहे. खूप वेळ झाला आहे, पण तुमचा चांगल्या सपोर्टची मला गरज आहे. तर ही व्हिडिओ खूप आधी बनवली होती पापडांची. मी तुम्हाला बोललीच होती की उडदाचे पापड बनवणार आहे मम्मी, तर त्याची पण व्हिडिओ घेईन. आणि मम्मी अशा टाईपमध्ये बनवते की त्याला अजिबात तेलाचा यूज करत नाही, त्याच्यामुळे पापड आहे ना ते जास्त काळ टिकून राहतात. तर इथे मम्मीनी उडदाचं पीठ घेतलेलं आहे, म्हणजे उडीद डाळ आणली होती ती दलायला टाकली होती. दलून झाल्यानंतर मम्मीने आता ह्याच्यामध्ये हे परातीमध्ये काढून घेतलेली आहे. आणि आता बघा हिंग टाकलेला आहे ह्याच्यामध्ये. ते हे बघा हिंग टाकलेलं आहे. असं तिने तिच्या प्रमाणानुसार केलेलं आहे, पण ती अजिबात ह्याच्यामध्ये तेल टाकत नाही. त्याच्यामुळे काय होतं की पापडांना कलरसुद्धा वेगळा येत नाही, जो पापडांचा मूळ कलर आहे तो येतो. जेव्हा बाजारामध्ये आहे ना तुम्ही विकत आणता तेव्हा ते काय करतात, जास्त तेल लावतात, तर ते टेम्पररी तो कलर त्यांना मिळतो, पण कालांतराने त्याचा कलर पूर्ण चेंज होतो. तर इथे पापडखार घेतलेला आहे, हा कुठेही बाजारामध्ये मिळतो. आणि तुम्ही जर डेली पापड करत असाल, म्हणजे डेली म्हणजे प्रत्येक वर्षाला जर तुम्ही पापड करत असाल तर तुम्हाला हे सामान माहितीच असेल. तर हा खडा टाईपमध्ये येतो, म्हणून त्याची आहे ना मम्मीनी काय केलं, पावडर केली आणि मग ती तिच्या प्रमाणानुसार ह्याच्यामध्ये घालणार आहे. हे बघा, हे पापड करताना ना खूप काळजी घ्यावी लागते. कुठलाच आंबट वगैरे आपण केलेला असेल, हात लावला असेल तर त्या हातांपासून वाचवायला लागतं. स्वच्छ हात धुवून ही गोष्ट करावी नेहमी. आणि अमावस्या, परत बारशी, ह्या बऱ्याच गोष्टी आल्या, त्या गोष्टी सगळ्या व्यवस्थित लक्ष लावून कराव्या लागतात, नाहीतर मग उडीद पीठ खराब होतो. आता हा आहे ना मिठाचा पाणी केलेला आहे, तर तो ह्याच्यामध्ये टाकणार आहे. मिठाचं पाणी घेतलेलं आहे म्हणजे पाणी उकलवताना मीठ टाकलेलं आहे, म्हणजे पापडामध्ये मीठ पण टाकायची आवश्यकता, असं खडा मीठ टाकायची किंवा असं पेस्ट म्हणून टाकायची गरज नाही, पावडर म्हणून. तर तिने मिठाचं पाणी घेतलेलं आहे आणि हा पूर्ण पाणी थंड केलेला आहे, गरम पाणी अजिबात त्याच्यामध्ये यूज केलेला नाही. मिठाचं पाणी गरम केल्यानंतर ते एकदम थंड केलेलं आहे.
आणि ही रात्रीची वेळ आहे, मम्मीने हे करायला घेतले, ते रात्री करायला घेतलेलं आहे. म्हणजे रात्री पीठ मलून घ्यायचा आणि नंतर दुसऱ्या दिवशी ही प्रोसेस करायला घ्यायची, म्हणजे उडदाचे पापड थोडक्यात करायला घ्यायचे. हे ते हळूहळू मलून घेणार आहे. आपल्याला हा पूर्ण मलायचं नाही, जसं आपण तांदळाचं हे बनवतो, पापडाचं पीठ बनवतो किंवा भाकरी जेव्हा वळतो तेव्हा त्याचा पीठ बनवतो, तर तसं आपल्याला काहीच करायचं नाही आहे. हा फक्त आपल्याला मळून ठेवायचा आहे, इन the sense आपल्याला तो फुगून घ्यायचा आहे. त्याच्यामुळे जर तुम्ही हे करत असाल, तांदळाचं पीठ जसं आपण मळतो पापडांसाठी बोला किंवा भाकरीसाठी बोला, जसं आपण पाणी घेऊन मळतो तसं आपल्याला अजिबात मलायचं नाही, कारण हा पीठ पूर्णपणे आपल्याला ठेचून ह्याचे पापड बनवायचे आहेत. त्याच्यामुळे या प्रोसेसला खूप वेळ लागतो. आणि अजूनपर्यंत बऱ्याच बऱ्याच लोकांनी मम्मीला कॉमेंट दिलेली आहे की तिच्या हातचे उडदाचे पापड खूप छान होतात आणि आम्हालासुद्धा तिच्या हातचे खूप आवडतात पापड. म्हणजे ती त्याच्यात काय टाकते किंवा तिचं जे प्रमाण आहे त्या प्रमाणानुसार तिचे ते पापड बनतात, अजिबात ते खराब होत नाहीत आणि टेस्टलासुद्धा खूप खुसखुशीत लागतात आणि छान फुलतातसुद्धा. हे बघा, हे असं मळून घ्यायचं आहे. आणि बरीच लोकंसुद्धा तिला बोलवतात पापड करण्यासाठी हे उडदाचे, कारण कसं होतं, उडदाच्या आपण तांदळाचे पापड बनवू शकतो, कोणीही बनवू शकतो, कारण ते प्रमाण मोस्टली नाही चुकत. पण उडदाचे पापड जर चुकले ना तर <laughs> पूर्ण वाटच लागते त्या पापडांची. त्याच्यामुळे एक्सपिरियन्स पर्सनच लागतो. त्याच्यामुळे आम्हीसुद्धा फक्त पापड वलायला असतो, मलायला नाही. आम्ही त्या पापडांना अजिबात हात नाही लावत, कारण आम्हाला त्यांचा अंदाज नाही आहे. मी बाकीच्या गोष्टी, जेवण बोला किंवा कुठले सण असतील, म्हणजे जे सणांच्या दिवशीचे पदार्थ, पुरणपोळी म्हणा किंवा मोदक म्हणा, ह्या सगळ्या गोष्टी जमतात. पण उडदाचे पापड अजूनपर्यंत तरी नाही केलेत, म्हणजे पीठ मळल्यापासून वळण्यापर्यंत नाही केलं आहे. मी फक्त वळण्याचं काम केलेलं आहे आजपर्यंत. आता बघा, इथे पिठामध्ये पाण्याचं थोडं प्रमाण कमी वाटलं, कारण पीठ मळताना आपल्याला तसा पुरेसा पण पाणी हवा आहे.
तर आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. तर इथे आहे ना, याआधी हा बघा, हा गोला तयार झालेला आहे पिठाचा. हा बघा, हा थोडासा असा इतकाच टाईट बनवायचा आहे, इतकाच टाईट मळून ठेवायचा आहे जेणेकरून तो फुगला जाईल नंतर, कारण मग तुम्ही जास्त पाणी टाकलं ना तर नंतर खराब होऊ शकतो. तर आता हा आपल्याला गोला तयार झालेला आहे, हा आपण बाजूला ठेवणार आहोत. तर याआधी मी एक व्हिडिओ पोस्ट केली आहे पापडांची, त्याला तुम्ही खूप छान सपोर्ट केलेला आहात. तर तसाच ह्या व्हिडिओलासुद्धा सपोर्ट करा आणि आपल्या गावरान व्हिडिओज येत राहतील, तर प्लीज सपोर्ट करा आणि व्हिडिओ पहा शेवटपर्यंत. मी पण या चॅनलवर नवीन आहे, नवीन चॅनल ओपन केलेला आहे. मला काय फारसा वर्ष झालेला नाही आहे या चॅनलला, त्याच्यामुळे मला वेळ लागतो आहे या छोट्या छोट्या गोष्टी शिकायला किंवा मग विविध प्रकारचे अँगल घेणं कॅमेऱ्याचे किंवा कुठल्या कुठल्या व्हिडिओ मी तुमच्यासमोर आणता येतील या गोष्टी मलाही शिकायला वेळ लागते. आणि त्याचसोबत मला बोलायलाही आवडतं, पण तितकंसं मी बोलत नाही. पण या व्हिडिओ थ्रू, या व्हिडिओच्या माध्यमातून मला बोलता येतं आहे आणि असंच मला पुढे बोलायचं आहे, तुमच्याशी संवाद साधायचा आहे, तर त्यासाठी मला सपोर्ट करा, जेणेकरून मी तुमच्यासमोर फेस रिव्हील करून तुमच्याशी समोरासमोर संवाद साधेल. जर तुमचा सपोर्ट असेल तर नक्कीच हे होईल. तर आपल्या व्हिडिओज खूप खूप जणांकडे शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती येऊ दे. तर आता हा मी गोला टोपामध्ये ठेवलेला आहे, दुसरा मी आता करायला म्हणजे मम्मी करणार आहे दुसरा, तर तिने दुसरा पीठ घेतलेला आहे. दुसऱ्याची प्रोसेस पण आपल्याला अशीच करायची आहे, ती काही फारशी वेगळी नाही आहे. तसाच टाईट गोला करायचा आहे, जास्त काय मलायचा नाही आहे. हा बघा, आता हा पीठ घेतलेला आहे.
फक्त या पापडांना खूप मेहनत लागते, तेवढं मळायला लागतं. तांदळाचे पापड म्हणा किंवा वेगवेगळ्या प्रकारचे पोह्याचे पापड बोलू शकतो किंवा मसाला पापड झाले, पालक पापड झाले, ह्या सगळ्या गोष्टींना ना जास्त मेहनत नाही लागत, कारण त्याच्यामध्ये तांदळाचं पीठ असतं. तांदळाचं पीठ मऊ असतं, त्याच्यामुळे ते आपल्याला उकड करावी लागते आणि नंतर मग पीठ मळावं लागतं. पण ह्या प्रोसेसला आपल्याला खूप मेहनत घ्यावी लागते, त्याच्यामुळे आपल्याला आणि मेन म्हणजे मेहनत घ्यायला काय वाटत नाही, पण तितकीच काळजी घ्यायला लागते. छोट्या छोट्या गोष्टी पाहाव्या लागतात की मिठाचं प्रमाण बरं आहे, बरोबर आहे का, पापडखार व्यवस्थित टाकला आहे का, किंवा मग अमावस्या तर नाही आहे, किंवा बारसी ते एकादशी, ह्या बऱ्याच गोष्टी लक्ष लावून कराव्या लागतात. त्याच्यामुळे आम्ही मम्मीनी आणलं होतं ते एक वीक आधी आणि नंतर मग ते अमावस्या, बारशी या सगळ्या गोष्टी आल्या, त्याच्यामुळे तिने आत्ता ते पापड वळले. आत्ता म्हणजे ही व्हिडिओ आधीची आहे, पण मे महिन्याच्या स्टार्टिंगलाच हे गोष्टी केल्या. जर आता एंडिंगपर्यंत आली असती तर पावसाने धुमाकूलच घातलेला आहे, पापडांची मस्त वाट लागली असती. तर नशीब आमचं की पापड आधीच करून झाले, कारण पावसाने खूप धुमाकूळ घातलेला आहे. तुमच्याकडे सुद्धा पाऊस असेलच. वाटलं नव्हतं अवकाळी पाऊस आहे जाईल तो असं वाटलं होतं, पण अवकाळी पाऊस आता वाटत नाही, कारण कंटिन्यू पडतोय पाऊस, अजिबात स्टॉप नाही घेतला आहे पावसाने. आणि जो आठवडा दिला होता त्यांनी 19 ते 24चा, तर त्या आठवड्याभरातच फक्त हा पाऊस पडेल असं वाटलं होतं, बट नाही, तो कंटिन्यूच पडतोय. आणि त्याच्यात पाऊस सोबत लाईटसुद्धा जाते आहे, त्याच्यामुळे मला व्हिडिओज तितक्या टाकता नाही येत. कंटिन्यू लाईट गेली ना की मग मोबाईलची चार्जिंग उतरते, मग ह्या सगळ्या गोष्टी येतात त्याच्यामुळे. आणि काय माहिती का, आपण लाईट गेल्यानंतर <laughs> नेटवर्क अजिबात चालत नाही आहे आणि पावसाचं पण प्रमाण असल्यामुळे नेटवर्क अजिबात तितकं काम करत नाही. त्याच्यामुळे मला डेली शॉर्ट, डेली व्हिडिओज टाकायला अजिबातच वेळ भेटत नाही. तर आत्ता बोलणं झालं बाजूला. आता हा दुसरा दिवस आहे, म्हणजे रात्री जे पीठ मळलं होतं ते हे पीठ आहे आणि सकाळी घेतलेलं आहे ठेचायला. तर इथे घेतलेला आहे पप्पांची हातोडी आणि ठेचून मस्त केलेला आहे त्याला.
म्हणजे काय केलं होतं की थोडासा पाणी घेतला होता, मिठाचंच पाणी, त्याच्यानेच हळूहळू ठेचून घ्यायचं आहे. मी पूर्ण ती व्हिडिओ नाही दाखवली कारण ठेचायला खूप वेळ लागतो, त्याच्यामुळे ती व्हिडिओ खूप मोठी होऊन जाईल, म्हणून मग ती व्हिडिओ घेतली नाही. आणि हे बघा, ह्या मम्मीने अशा गोल गोल त्याच्या गोळ्या केलेल्या आहेत, म्हणजे पापड वाळायला छान होतील. हे बघा, हा जो पीठ आहे ना, हा एवढा तिने मळलेला आहे, एवढा. आणि ह्याच्यामध्ये अजिबात तेल वापरलेलं नाही. तर तुम्ही बघू शकता, जर तेल वापरलं असतं तर हाताला चिपकलं नसतं. माझ्या हाताला चिपकतोय कारण तेलच वापरलेलं नाही, फक्त पाणी, जे मिठाचं पाणी केलं होतं त्यातच केलेलं आहे. आणि हा जो गोला आहे तो रात्रीचा होता. तर हे इतकं आपल्याला मळून घ्यायचं आहे आणि नंतर मळल्यानंतर त्याचं गोळा करून त्याच्या अशा पापडांसाठी गोळ्या करायच्या आहेत. आणि या गोळ्या झाल्यानंतर मम्मीने पापड वाळायला घेतलेला आहे. आता तुम्ही बोलत असाल की आम्ही पापड का नाही वळत, मम्मीने घेतलेला आहे कारण मी व्हिडिओ करते आहे. आणि गुड्डूला अजिबात टाईम नव्हतं, कारण वेळ होती सकाळची आणि सकाळची कामं तर तुम्हाला माहिती आहेत, त्याच्यामुळे कामं सगळी तिच्यावर लोटली होती. व्हिडिओ करायला मी आली होती. डेली तीच व्हिडिओ करते जेव्हा मी तिच्यासोबत व्हिडिओ करायला असते. पण जेव्हा मम्मीच्या व्हिडिओ असतात मग बघ बाकीची सगळी कामं राहतात, मग ती कामं सगळी तिच्यावर येतात. मग तेव्हा ती सगळी कामं करत होती, त्याच्यामुळे मग मला व्हिडिओ करायला लागलं आणि मग मी मग पापड करायला घेतलं. तर हे बघा, तिचे वलून झालेले आहेत किती पापड. ते हळूहळू ती वलून घेणार आहे. आणि हे तिने आहे ना सुकत लावले. म्हणजे या वर्षीचे पापडांची मेहनत ना तिने स्वतः घेतले, कारण आमचं कसं होतं की कामं, जॉब ह्या सगळ्या गोष्टींमुळे ना वेळ अजिबात भेटत नाही. त्याच्यामुळे जसा वेळ भेटलेला आहे तशा ह्या गोष्टी केलेल्या आहेत. तर ऊन पडला होता छान, मग पत्र्यावर म्हणजे गॅलरीच्या इथे पत्रा आम्ही ज्या शेड केलेल्या आहेत तर तिथे साडी टाकली आणि पापड लावलेले आहेत. तर हा बघा कसा पापड सुकलेला आहे. बाजारातले जे पापड आहेत, तुम्ही बोलत असाल की बाजारातले पापड एकदम थंड आणि मेन म्हणजे ते स्ट्रेट राहतात. ते स्ट्रेट ह्यासाठी राहतात, जर तुम्ही सावलीमध्ये किंवा फॅनवर जे पापड सुकवले ना तर त्याला ऊन लागत नाही तितकासा, त्याच्यामुळे मग ते फॅनवर सरळच्या सरळ, जसे तुम्ही सरळ ठेवाल तसे ते सरळ.